Audio Jungle.
आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News. Nashik येथील सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत सट्टा बाजार पोलिसांच्या नियंत्रणाबाहेर. सातपूर पोलीस ठाणे हद्दी अंतर्गत असलेल्या औद्योगिक वसाहतीमुळे या परिसरात प्रचंड प्रमाणात कष्टकरी कामगार वर्गाचा रहिवास असून विविध जिल्ह्यातून राज्यातून नोकरी कामधंद्यासाठी आलेला हा वर्ग छोट्या मोठ्या कारखाने व्यावसायिकांकडे अहोरात्र राबत असतो व मिळणाऱ्या तुटपुंज्या पगारात आपल्यासह कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. मात्र वाढती महागाई, घरभाडे परिणामी सतत पैशांची अडचण भासत असल्यामुळे बहुतांश वर्ग या परिसरात चालणाऱ्या मुंबई मटका जुगारात पैसे लावून आपले नशीब आजमावण्याचा सतत प्रयत्न करताना हळूहळू या जुगाराच्या जाळ्यात फसत गेला आहे आणि प्रचंड कर्ज झाल्यामुळे खाजगी सावकारांच्या सापळ्यात सापडला आहे. याला कारणीभूत अनेकांचे संसार उद्ध्वस्त करणारा हा अवैध व्यवसाय सातपूर पोलिसांच्या सौजन्याने सुरक्षितपणे राजरोसपणे चालू आहे. याबाबत कोळीवाडा परिसरातील पोलीस चौकीमागे तसेच महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी गेटसमोर, भाजी मंडईच्या गेटजवळ, महादेवनगर परिसरातील महाविद्यालयाकडे जाणाऱ्या मार्गालगत असलेल्या जनता विद्यालयाच्या भिंतीलगत अशा ठिकाणी असलेल्या या मटक्या पेढ्या अगदी अधिकृत परवाना असल्याप्रमाणे खुलेआम चालवल्या जात आहेत. गांभीर्याची बाब म्हणजे या पेढ्यांवर अल्पवयीन मुले काम करताना आढळून येत आहेत आणि त्याहीपेक्षा धक्कादायक प्रकार म्हणजे चक्क शाळकरी मुले शाळा सुटल्यावर सट्टा खेळताना दिसतात. याबाबत स्थानिक त्रस्त नागरिकांनी दिलेल्या तक्रारी, निवेदने यांची कुठलीही दखल स्थानिक पोलीस यंत्रणेकडून घेतली जात नाही. जर कोणी तसा प्रयत्न केलाच तर या व्यावसायिकांच्या भाडोत्री गुंडांकरवी मारहाण केली जाते. ही शोकांतिका आहे. या अड्ड्यांवर कारवाई करून कायमस्वरूपी बंद करण्याचे धाडस वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे का करीत नाहीत, हा प्रश्न स्थानिक नागरिकांना भेडसावत आहे. त्यांच्या हद्दीत सामान्य नागरिकांचे संसार उद्ध्वस्त होत असताना ते कसे पाहू शकतात, या विचारांनी येथील त्रस्त माता भगिनी संभ्रमात पडल्या आहेत. साहेबांच्या नियंत्रणातील डी बी स्क्वॉडचे शूर चाणाक्ष शिपाई दादा यांना अजूक अचूक माहिती देत नाहीत का? मटका जुगारात सर्वस्व गमावल्यांची बायका पोरं अक्षरशः रस्त्यावर आली आहेत. याची माहिती पत्रकारांपर्यंत जर पोहोचू शकते तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलवाडे साहेबांपर्यंत का पोहोचली जात नाही?
वास्तविक त्यांच्या कार्यक्षमतेवर व धाडसी वृत्तीवर सातपूरवासियांचा विश्वास असल्याने जनतेमध्ये त्यांचा आदरयुक्त दरारा आहे. मात्र त्यांच्या कार्यक्षमतेलाच आव्हान देणारे मटका जुगार अवैध व्यावसायिक त्यांना जुमानीत नाहीत याचे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. वास्तविक कार कर्तव्यदक्ष गुन्हे शाखेच्या धाडसी वगैरे पथकाने याबाबत त्वरित दखल घेऊन कारवाई करून वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलावडे साहेबांच्या प्रती असलेल्या सातपूरवासियांच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नये अशी अपेक्षा सामान्य नागरिक व्यक्त करीत आहेत. डीबीच्या कलेक्टर दादांनी त्यांच्या लाडक्या सुनील सांबरेजवळ असलेली जगन शेठ, दोन संतोष शेठ, पिंटू शेठ व इतरांची यादी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलावडे साहेबांकडे दिली तर सर्व काही सुरळीत होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. शिवाजी अडांगळे, Arvachin Maharashtra News, सातपूर.